आपल्याकडे काय आहे? चिवो चिची आहे, फिश आहे. सगळ्यात कॉमेडी तू आहे.
भरून आहे.
शिंचन शिंचन शिंचन.
मुझे शिमला मिर्च
जिगली पापचा आवाज काढून दाखव.
अरे एवढा काय?
जिगाली पाप जिगाली जिगाली पाप जिगाली. याचा लाईटीचा बघा बॉक्स.
तुम्ही एक चीज नोटीस केली असणार, मी लाईट चेंज करतोय, काय माहिती कशाला.
आणि खराब किती दिवसांनी करायचा आता तो? आणला आणल्यावर बटन खराब झालेले होते त्याचे.
गुरुनीच केले होते आणि नंतर दादानी पकडायला दिला आणि माझ्या हाताने सरकटला सीडी मधून.
आणि परत खोलून त्याला परत लावला ना, व्यवस्थित केला.
हे बटन हे इतर ते खराब झाले होते आणि गुरुनी काय केलं, माझ्या हाताने सटकला आणि हे पूर्ण.
चायना नो गॅरंटी आहे ती पण.
येस.
चले तो चांद तक, नहीं तो रात तक. चांद तक चल.
अबे ओ.
बुवा आला.
आवाज चेंज पण माईक वरून करू शकता. मी लाईट चेंज करत होता आणि
Hello.
मी light
Hello, happy birthday to you ji.
बोलत आहे, मी लाईट चेंज करत होता इधर.
Hello. Hello.
Hello. अरे यार, माझे hello
Happy birthday to you ji.
Hello hello.
Mummy, happy birthday to you ji. Cake shake है तो खिलाओ जी गुटूसाठी. आता बर्थडे येणार आहे कोणाचा माहित आहे? आता बर्थडे येणार आहे दादूचा.
हा हा,
दादूच्या आधी मम्मीचा त्याच्या.
दडव्याच्या दडव्याच्या पहिला येणार आहे. हो हो हो. अरे कोण लाईक करत होता त्याची फाटणार.
नाही, कोण नाही आपल्याकडे, कोण नाही बघत. झिरो आहे बघ, कोणच बघत नाही, झिरो व्ह्यू आहे.
अरे ते काय ते? आ.
कोण बघणार आहे इथे झिरो व्ह्यू मध्ये? नाहीतर 6-6 महिने युट्यूब बंद केलं होतं आपण, त्याला कोण बघेल? पहिला तरी बघायचे एक दोन तरी, आता तर बघत पण नाही कोण.
आ.
हा, पण आता लागला. आता वाटतं परत चालू केलं तर आपल्याला बघतील तरी लाईव्ह मध्ये कोणतरी.
DJ man.
चल ठेवूया आपण, बाय. भरपूर पकवला.
काय माहिती किती. आ माझा दात.
परी पण बघत होती.
आता हे बंद कसं करायचं? बंद करायचं कसं ते पण विसरलो मी आता. एवढे महिने मी चालू नाही केला युट्यूब तर. आता हा बंद कसा करायचा?
लॉल.
नाही, तो हे आहे.
Back camera आहे. I don't care.
कसा बंद करायचा? हा, समजलं.
ओके.